आम्ही आलो आहोत ह्या ठिकाणी मोनिका हॉटेल. बघा किती छान आहे या ठिकाणी, खूप छान वाटतं. आणि ही दर्शू, काय खायचं तिथे?
चिकन रोल नाही, lollipop.
Chicken lollipop.
Chicken lollipop. Chicken lollipop खाई आला पप्पा, चिकन लॉलीपॉप आपला.
पापड आलाय, पापड.
वाव. आता कसं पापड असतो पप्पा? पण मग मी आता पापड बनवायचा वाचा. पापड बनवता. हो मला लॉलीपॉप हे. पप्पा, तुमची तर दारू पाहिजे होती.
होते ना इथं पाठीमागे पलीकडे.
काय?
पार्टी.
कुठं होती?
त्या पलीकडे गार्डन.
हो का?
पलीकडे मोकळंच होतं.
किती वेळा आलेले हो इकडं तुम्ही?
भरपूर वेळेस.
कंटिन्यू येता? कोण कोण?
कंपनीची पार्टी आमची.
कंपनीची पार्टी. आणि इतक्या साईडला का बरं असती मग?
पार्टी कशी राहते?
कशी राहते? मला एखाद्या दिवशी आणत जातं ना.
तिकडं.
असं मला बघायची हो पार्टी.
दारू पाहिजे असते का पागल?
मागाची का दारू आपल्याला प्यायला का?
हा.
घ्या ना.
हो का,
हा?
घ्या ना, बघू एकदा घेऊन कशी असती तर काय होतं तिनं. असं रेस्टॉरंट पाहिजे, खूप छान आहे. मैत्रिणी पाहिजे या ठिकाणी. मिस्टरांना घेऊन आलेली आहे, संध्याकाळचा वेळ आहे.
कोणा सांगू पप्पा? कोणा संग भांडणे केलेले?
कोणासोबत भांडणं केलेले आहे होय हो?
माझ्या मम्मीला चिनचिनला भूक नाही ना. दूध. हाय सगळ्यांना.
मम्मी पप्पा.
हम्म.
तूच नाही तर नाही ना मग मी.
हम्म.